अरे आपल्या दुःखावर इलाज असेल तो शोधा. तुम्ही इलाज शोधलात पण चुकीचा, दुसरं लग्न केलं. अरे तुम्हाला माता पिता व्हायचंय ना? जसं तुम्हाला एखादं लेकरू हवंय तसंच एखादं लेकरू असेल ज्यांना आपले माता पिता गमावलेले असतील, अरे अशा लेकराला दत्तक घ्या. ते लेकरू मातृपितृ सुखापासून वंचित झालंय, त्याला आई बाबाचं प्रेम द्या. हाही पर्याय होऊ शकतो. अरे नियतीमध्ये नेहमी समतोल असतो. जर का एका ठिकाणी खड्डा असेल तर दुसऱ्या ठिकाणी उंचवटा असतो. एखाद्या ठिकाणी न्यून असेल तर ते न्यून भरून काढणारी पूरक गोष्ट ही.